तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे शर्यत मास्तर या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, हिंदकेसरी पेडगाव 2024 या मैदानासाठी टॉपच्या नंदींचे पैरे आपण पाहत आहोत. इन्स्टा किंवा यूट्यूबवर जशा अपडेट मिळतील तशी मी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो आहे. त्यातीलच हे एक टॉपचा पैरा आपण तुमच्यासमोर ठेवणार आहे आणि हे पैरे 100% फिक्स आहेत ही खात्री आहे. यातीलच पहिला पैरा आपल्या सगळ्यांचा लाडका, गरिबांचा नंदी, चटणी भाकरीचा पैलवान, MJ jewellers Mysore आणि बाबूशेठ माने, सचिन शेठ पवार घरणिकी यांचा चारही कांदी फिट पब्लिकचा बेताज बादशाह हिंदकेसरी राजा याचा पैरा फिक्स झालेला आहे. याचा पैरा हा साहिल हेमंत फुलोरे, साहिल प्रतिष्ठान द्वारली, कैलासवासी कमलाकर दामू शेलार, शेलार मामा ग्रुप वाघेघर खडवली यांचा महान भारत केसरी आणि हिंद केसरी हरण्या याच्यासोबत फिक्स झालेला आहे. आणि तसेच दुसरा पैरा हा समीर भैया इस्लामपूर यांचा पब्लिकचा भिताड माणिकचा पैरा आपण पाहणार आहोत. माणिकचा पैरा हा खंडेश्वर प्रसन्न, माणकेश्वर प्रसन्न, कुमारी वैष्णवी मोहनराव मदने, MM group Petnaka यांचा पेठनाका एक्सप्रेस छोटा राजा याच्यासोबत फिक्स झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.